सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
संगिनी महिला प्रभाग संघ औधांचं तिसरं अधिवेशन व अवजार बँक उद्घाटन सोहळा वडूज येथे उत्साहात. महिलांच्या जीवन उन्नतीसाठी उमेद अभियान नेहमीच अग्रस्थानी, ऋषिकेश जाधव. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत संगिनी महिला प्रभाग संघाची सन दोन हजार बावीस रोजी स्थापना करण्यात आली. सन दोन हजार सतरा पासून औध प्रभागांमध्ये सुरू झालेल्या उमेद अभियानामध्ये या प्रभाग संघाअंतर्गत आज तीनशे पस्तीस स्वयंसहाय्यता समूह, एकोणवीस ग्राम संघ स्थापित असून जवळपास पस्तीसशे महिलांचं संघटन करण्यात आले आहे. तीनशे पस्तीस स्वयंसहाय्यता समूहांपैकी तीनशे चार समूहांना अभियानामार्फत तीस हजार रुपये प्रमाणे एक्क्याण्णव पॉईंट वीस लाख रुपये फिरता निधी म्हणून देण्यात आला आहे. एकोणवीस प्रभाग संघांना पंच्याहत्तर हजार रुपये प्रमाणे व्यवस्थापन निधी देण्यात आला आहे. तसेच महिलांचे व्यवसाय उभे राहण्यासाठी प्रभाग संघामार्फत एक पॉईंट पस्तीस कोटी रुपये प्रभाग संघामार्फत देण्यात येत आहे. त्याचबरोबर मागील पाच वर्षात बँकेच्या मार्फत जवळपास पंचवीस कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आले आहे. प्रभाग संघ अंतर्गत सहा शेळी उत्पादन गट तयार करण्यात आले आहे. त्याचबरोबर पाचशे शेतकऱ्यांचे शेळी क्लस्टर स्थापन केले जाणार आहे. पुढील कालावधीत औध प्रभाग संघात शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन केली जाणार आहे. शासनामार्फत दिले गेलेल्या निधीमधून अवजार बँकेचं उद्घाटन करण्यात आले. यामध्ये महिलांना शेती मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर, पेरणी यंत्र देण्यात आलं. अवजार बँकेचा फायदा संगिनी प्रभाग संघ अंतर्गत सर्व महिला शेतकरी यांना होणार आहे. तसेच येणाऱ्या चार ड्रोन दिदींच्या माध्यमातून शेतामध्ये ड्रोनद्वारे औषधी फवारणी केली जाणार आहे. महिलांना उद्योजक बनवण्यासाठी आवश्यक असणारी सर्व मदत तालुका कक्षद्वारे केली जाईल, अशी ग्वाही तालुका अभियान व्यवस्थापक ऋषिकेश जाधव यांनी दिली. तर महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करून महिलांनी स्वतःचा सामाजिक व आर्थिक विकास कसा होईल याबद्दल मार्गदर्शन केले. दशसूत्रीच्या आधारे धन व्यवहार व मनव्यवहार करून महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किमान दोन लाख कसे होईल याबद्दल मार्गदर्शन करत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन तालुका व्यवस्थापक योगिता इंगळे यांनी केले. सुजाता यादव प्रभाग संघ अध्यक्ष यांनी प्रास्ताविक केले. तसेच वैशाली जाधव गोसाव्याची वाडी, मनीषा जाधव शिरसवडी, शशिकला जाधव नायकाची वाडी यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले.
प्रभाग संघाच्या लिपिका सुजाता शेवडे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात झालेल्या आर्थिक जमा खर्चाचा अहवाल वाचन केले. अण्णा जाधव प्रभाग समन्वयक यांनी प्रभाग संघामार्फत राबवण्यात आलेल्या उपक्रमांची माहिती उपस्थित महिलांना दिली. तसेच अवजार बँकेचं उद्घाटन अण्णा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभाग समन्वयक अमोल गोरे, विनोद पाटील, ज्योती गायकवाड, तृप्ती दळवी तसेच प्रभाग संघाचे सर्व पदाधिकारी, सीआरपी, कृषी सखी, बँक सखी यांनी सहकार्य केले. सीआरपी शीतल इंगळे यांनी सूत्रसंचलन केले. वैशाली लालसाहेब माने पाटील व प्रमिला वसंतराव पाटोळे यांनी आभार मानले. यावेळी विविध प्रभागातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Jantecha pudhari News प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
तुमच्या भागाचा, गावाचा, देशाचा विकास होण्यास तुमचा हातभार लागो. आज एक माझ्या समोर दिसतंय एक ट्रॅक्टरचं यंत्र तुम्ही सर्वांनी मिळून घेतलंय आणि त्याला पेरणी यंत्र वगैरे बाकीची पण सामुग्री घेतली, तर त्यातील उत्पन्नातून आणखी इथं तुमच्या या प्रभाग संघाचा पुढच्या वर्षी जे सी बी उभा राहो, तुमचा उद्योग वाढत जावो, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कुटुंबाचं पालनपोषण, तुमच्या भावी पिढीचं पालनपोषण करत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ट्रॅक्टर घेतलेला आहे, पेरणी यंत्र घेतलेलं आहे, धान्य साफ करण्याची मशीन घेतलेली आहे, परत भर काढण्याची मशीन घेतलेली आहे. या सर्व मशीन घेऊन महिलांनी ह्या चालवायच्या आणि ह्या प्रभाग संघाच्या माध्यमातून तुम्ही चालवायच्या आहे. म्हणजे आठ लाख रुपयाचा निधी आला, ट्रॅक्टर घेतला, ट्रॅक्टरची मालकी कुणाची आहे? शासनाची मालकी राहणार आहे का त्याच्यावर? तर अजिबात नाही. ती मालकी राहणार आहे तुमची मालकी राहणार आहे, तुमच्या प्रभाग संघाचा हा ट्रॅक्टर असणार आहे. महिलांना कमी किमतीमध्ये या ट्रॅक्टरचा किंवा ह्या ज्या काही यंत्रसामग्रीचा आहे त्याचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आपल्याकडं औषध फवारणी करण्यासाठी ड्रोन येणार आहेत. तुमच्या प्रभाग संघांतर्गत साधारणतः चार ड्रोन आपल्या आपण उपलब्ध करून देतोय. एका ड्रोनची किंमत आहे आठ लाख रुपये. किती? आठ लाख रुपयाचा ड्रोन तुम्हाला दिला जाणार आहे. जवळपास आठ चौक बत्तीस बत्तीस लाखाचे ड्रोन शासनाच्या माध्यमातून तुमच्या प्रभाग संघाला मिळणार आहे. आणि ह्या ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला औषध फवारणी करायची. औषध फवारणी कोण करणार आहे? तुमच्यातल्याच महिला आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. म्हणजे आठ महिलांना परत नंतर रोजगार उपलब्ध होतोय. कमी वेळामध्ये तुमचं औषध फवारणी केली जाणार आहे तुमच्या शेतामध्ये. आज एक व्यक्ती एक एकर एकराचं क्षेत्र जर औषध फवारायचं असेल किती वेळ लागतो? एक दिवस साधारणतः जातो एका व्यक्तीला. पण ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमचं एक एकर क्षेत्र पूर्णपणे फवारणी केली जाणार आहे. म्हणजे तुमचा वेळ सुद्धा वाचणार आहे, शिवाय आपल्या महिलांना काम मिळणार आहे, त्याचा उत्पन्न तुमच्या प्रभाग संघाला मिळणार आहे. हे सर्व करण्याचा एकच उद्देश आहे की महिलांनी उद्योजक उद्योजक तयार झाले पाहिजे. त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये तुमच्या प्रभाग संघांतर्गत आपण एक शेतकरी उत्पादक कंपनी पुढच्या वर्षी उभी करणार आहोत आणि ह्या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये किमान पाचशे ते हजार सभासद असणार आहेत आणि ह्या हजार सभासद त्या कंपनीचे मालक म्हणून राहणार आहेत. जसं की आपण पाहतोय की कारखाना आपण उभा केल्यानंतर सहकारी तत्वावर कारखाना घेतल्यानंतर आपण त्याला शेअर्स द्यायचे असतात, शेअर्स विकत घ्यायचे असतात. त्याच पद्धतीनं आपल्या प्रभाग संघाच्या माध्यमातून पुढच्या वर्षभरामध्ये आपल्याला एक शेतकरी उत्पादक कंपनी तयार करायची आहे आणि ही शेतकरी उत्पादक कंपनी कोणत्या विषयावर घ्यायचा आहे हा विषय सुद्धा तुम्ही हे करायचा आहे आणि त्या कंपनीचे मालक तुम्ही होणार आहात. दुसरी गोष्ट, पुढच्या कालावधीमध्येच म्हणजे सहा महिन्यानंतर आपल्या प्रभागा अंतर्गत आपण शेतकऱ्यांच्यासाठी शेळ्यांच्या संदर्भात एक क्लस्टर उभं करतोय. तुम्हाला माहित असेल, तुमच्या सीआरपीने तुम्हाला सांगितलं असेल शेळी पालनाचा क्लस्टर. त्या शेळी पालनाच्या क्लस्टरमध्ये किमान पाचशे महिला शेतकऱ्यांना आपण शेळ्या विकत घेऊन दिल्या जाणार आहेत शासनाच्या माध्यमातून आणि परत नंतर त्याचं संगोपन वगैरे, त्याचं वाढ वगैरे केली जाणार आहे. किमान पाचशे शेतकऱ्यांना आपण याच्यामध्ये घेतोय आणि त्यासाठी शासनाचा निधी मिळणार आहे जवळपास पन्नास लाख रुपयाचा. तसेच आपण जो काही उत्पादित केलेला माल आहे त्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासन आता पुढे येत आहे, उमेद अभियान पुढे येत आहे. मागच्या दोन दिवसापूर्वीच मी स्वतः दिल्लीला जाऊन आलेलो आहे. त्या दिल्लीच्या महाराष्ट्र सदनमध्ये आपण आपला उमेद मार्ट म्हणजे सातारा जिल्ह्यातील जे काही प्रोडक्ट आहेत, महिला ज्या काही तयार करणार आहेत त्याचा बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी महाराष्ट्र सदनामध्ये आपण एक नवीन उमेद मार्टचं दालन सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले जेवढे काही प्रोडक्ट असतील वेगवेगळ्या प्रकारचे ते प्रोडक्ट आपण तिथे ठेवले जाणार आहेत. म्हणजे आपल्या जिल्ह्यातील जेवढे महिलांकडून तयार केलेला उत्पादित माल आहे तो आता दिल्लीसारख्या शहरामध्ये सुद्धा आपण ठेवलेला आहे. तर.
कुठल्या गटात आहे, प्रभागात?
संजीवनी बचत गट.
बर, काय झालंय नेमकं आज, काय विशेष भाऊ?
ग्राम प्रभाग संघ.
बर, आता हे- ओके, हे आता तुम्हाला जे दिलंय, काय दिलंय?
अध्यक्ष आहे मी ग्राम संघाची. ट्रॅक्टर. आपला आमचा पूर्ण बचत गटला तर परत ते अवजारं वगैरे दिलेले आहेत.
कशासाठी दिलेत?
नांगरायला, पेरायला.
पण काय तुम्ही बचत गटामार्फत म्हणजे व्यवसाय म्हणून दिलंय?
शेतीसाठी. नाही, व्यवसाय करू शकतो आणि आम्ही आमच्या शेतात जी आम्ही जमीन घेतली करायसाठी त्यासाठी.
हा. ते उमेद अभियान तुमच्यासाठी काय करतंय का?
हो, बरंच काय करते.
आता आपल्या मतदारसंघाचे मंत्री, आ- ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या अंडर हे डिपार्टमेंट येते.
हो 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 हो.
मग गोरे साहेब मंत्री झाल्यापासून काय तुम्हाला वाटतंय इकडं, म्हणजे तुमच्या ह्याच्यातल्या
म्हणजे आमच्या तर बचत गटाचे फायदेच होत आहेत.
होत आहेत ना?
हो.
तर बचत गटाकडून अजून काय अपेक्षा आहेत महिलांना? अजून काय म्हणजे अ, सुविधा मिळाव्यात किंवा व्यवसायासाठी अजून काय मिळावं?
व्यवसायासाठी प्रोत्साहन त्यांनी मदत करावी, म्हणजे ज्या बचत गटाला म्हणजे गरज आहे पैशाची वगैरे, कर्जाची, मार्केटिंग महत्वाचं, आम्हाला मार्केटिंग पाहिजे त्यांच्याकडून.
हं, हं.
मार्केटिंग त्यांनी आपल्याला मॉल म्हणून मोठं वीस कोटीचं अनुदान दिलंय.
दिले औंध औंध औंधमध्ये दिलेलंच आहे वैयक्तिक.
बरं, आता तुम्हाला श- शासनानं आता अधिकाऱ्यांनी सांगितलं तीस ते पस्तीस कोटीचा निधी दिलाय, पण अ, तुमचं अ, उद्योग म्हणजे प्रोडक्शन वाढत नाही, म्हणजे प्रोडक्शन निर्मितीकडे लक्ष दिलं तर शासन तुमच्याकडे लक्ष देईल ना.
हो, नाही वाढत आहे. तसं बघायला गेलं तर आमच्या म- प्रयत्न तर चालू आहेत महिलांचे, पण तसं आम्हाला बाहेरून पण सपोर्ट पाहिजे ना.
तुम सपोर्ट ते देणार आहेत अधिकारी लोक, पण तुम्ही असं म्हणा की बाबा आम्हाला हे प्रोडक्शन करायचंय, त्याच्या विक्रीची खात्री करून अगोदर घ्या आणि नंतर प्रोडक्शन करा.
हो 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 हो.
पण आपल्या भागात प्रोडक्शन होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
ओके.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.